आमदार Nilesh Lanke यांनी शरद पवारांच्या पुण्यातल्या कार्यालयात त्यांची भेट घेतली आहे. आपण पवारांच्या विचारधारेचेच आहोत असं लंके म्हणाले आहेत. विचारधारा आणि पक्ष एकच आहे असंही लंके म्हणाले. तरीही पवारांच्या राष्ट्रवादीत थेट प्रवेश मात्र लंकेंनी केला नाही. अजित पवारांनी पक्षांतरबंदी कायद्याचा आधार घेत कारवाई केली तर पुढील 6 वर्ष निवडणूक लढण्यास अडचण येऊ शकते हे ध्यानात घेऊन लंकेंचा पक्षप्रवेश लांबलाय. आजच्या पत्रकार परिषदेत स्वतः लंके, Sharad Pawar, जयंत पाटील यापैकी कुणीही लंके राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश करताय असं बोललं नाही. कदाचित आमदारकीचा राजीनामा देऊन ते अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघातून अर्ज दाखल करतील अशी शक्यता आहे.
तुम्ही म्हटला की पवार साहेबांच्या विचारधारेबरोबर तुम्ही आधी होता, आता आहात, पुढे राहणार आहात. विचारधारेबरोबर आहात, पक्षात राहणार आहात का?
विचारधारा आणि पक्ष एकच आहे ना. साहेबांचं नेतृत्व आम्ही कधी सोडलं नाही ना. तुम्ही पहा, तालुक्यात राज्यात काही जरी चित्र स्पष्ट झालं असं माझ्या सगळ्या पोस्ट पहा आतापर्यंतच्या, माझ्या आता पण कार्यालयात जाऊन पहा, आदरणीय पवार साहेबांचा फोटो त्या ठिकाणी आहे ना. कारण पवार साहेब हे आमच्या हृदयात आहे ना, ही जागा कोणी घेऊ शकत नाही.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.